नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चिवडा आहे, त्याच्यासाठी इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि हे साधे पोहे आहेत. 1 किलो पोहे घेतलेले आहेत. त्याच्यासाठी मोठी कढई घ्यायची आणि पाऊण वाटीबरोबर तेल घालायचं आहे आणि 1 किलो पोहे आहेत. आता 1 वाटी मी इथे सुकं खोबरं घातलेलं आहे, ते बारीक गॅसवर छान तळून घ्यायचं आहे. खोबरं तळून झालं की याच्यामध्ये मी 1 वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. 1 वाटी फुटाण्याची डाळ आणि 1 वाटी सुकं खोबरं आणि शेंगदाणे जे घेतले ते 1.25 वाटी घेतलेले आहेत आणि ते पण बारीक गॅसवर आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि आता थोडंसं तेल शिल्लक राहिले, त्याच्यामध्ये बरोबर 1.5 चमचा मोहरी घालायची आहे आणि हे सगळं साहित्य आपण पोह्यावरच घालायचं आहे. आणि 1.5 चमचा मोहरी घातल्यानंतर छान तडतडू द्यायची मोहरी, कारण ह्या सगळ्या चिवड्याला ह्या फोडणीची चव आहे. आता मोहरी झाल्यानंतर याच्यामध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत मी तिखट आणि कढीपत्ता घेतलेला आहे. फक्त फोडणी एकदम कडक झाली पाहिजे, मिरच्या नरम राहिल्या तर तुमचा चिवडा खराब होणार पटकन. आता 1 चमचा हळद घालायची आणि आपण पोह्यावर जे सगळं मिश्रण घातलेलं आहे ते सगळं आपण एकत्र ह्या कढईमध्ये घालायचं आहे. फक्त कढई घेताना मोठ्या कढईचा वापर करा आणि लोखंडाची कढई जर तुम्ही घेतली तर तुम्हाला चिवडा बनवायला 10 मिनिटाच्या वर जास्तीचा वेळ लागणार नाही. चिवडा परतण्यासाठी 10 मिनटं आणि बाकीचं सगळं साहित्य तळण्यासाठी 10 मिनटं. हा चिवडा बनवण्यासाठी फक्त 20 मिनटाचा वेळ लागणार आहे आणि तेल पण जास्त लागणार नाही. खूप मस्त चिवडा बनणार आहे. थंडी चालू झालेली आहे आणि लहान मुलांना छोट्या भुकेसाठी काही ना काहीतरी हवंच असतं, त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. घरचं काहीतरी मुलांना पौष्टिक खायला द्यायचं आहे, त्यामुळे हा चिवडा मी बनवलेला आहे. तर चिवडा कसा वाटतो तुम्ही बघा, एकदम क्रंची झालेला आहे चिवडा, अजिबात तेलकट नाही आहे. पोह्याचा चिवडा म्हटलं की तेलात तळला तरच तो खूप छान होतो, पण असं नाही आहे, कमी तेलात पण छान चिवडा होतो. आणि आता सगळा चिवडा एकदम थंड ज्यावेळेस होईल त्यावेळेस ह्याच्यामध्ये 2 ते 4 चमचे पिठी साखर घालायची आणि मस्त हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. स्टीलच्या डब्याचा वापर करा किंवा काचेच्या बरणीचा, प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका, नाहीतर चिवड्याची टेस्ट एकदम चेंज होते. आणि आता चिवडा तयार आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.